तर नमस्कार मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे दहा योजनेचे पैसे एकवीस नोव्हेंबरला कोणते दहा योजनेचे पैसे तुमच्या खात्यात जमा होणार आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये या संदर्भात सविस्तर माहिती पाहणार आहे. सर्वात पहिले तुम्हाला तुमचं क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घ्यायचं आहे. तर आता कोणत्या दहा योजनेचे पैसे एकवीस नोव्हेंबरला निवडणूक झाल्याच्या नंतर तुमच्या खात्यात जमा होतील, तर त्या दहा योजनेबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर सर्वात पहिले जी काही योजना आहे तर इथं तुम्हाला पी एम किसान योजना टाकायचं आहे, सर्चवरती क्लिक करायचं आहे. तर याचे जे काही पैसे आहेत ते सर्व शेतकरी बांधवांना इथं मिळणार आहेत. तर पहिली योजना जी आहे पी एम किसान सन्मान निधी योजना, तर याचा जो काही इन्स्टॉलमेंट आहे तर याचा एकोणीसवा इन्स्टॉलमेंट सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात जे की एकवीस नोव्हेंबरला इथं डी बी टीच्या माध्यमातून त्यांच्या बँक खात्यात इथं जमा करण्यात येणार आहे. जर तुम्हाला या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर रजिस्ट्रेशन करून वर्षाला तुम्ही बारा हजार रुपये मिळवू शकता. यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे, लगेच पहा. त्यानंतर दुसरी जी योजना आहे ती नमो शेतकरी योजना. तर तुम्हाला इथं नमो शेतकरी योजना असं तुम्हाला टाकायचं आहे, सर्चवरती क्लिक करायचं आहे, पहिले जे लिंक येईल त्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर योजनेच्या अंतर्गत सुद्धा शेतकऱ्यांना जे काही वार्षिक सहा हजार रुपये मिळतात, पी एमचे सहा आणि नमोचे सहा अशी मिळून शेतकऱ्यांना वर्षाला बारा हजार रुपये मिळतात. तर याची फॉर्म कशा प्रकारे भरायची आहे, फॉर्म भरताना कोणत्या चुका करायच्या नाही व तुम्ही या योजनेचा कशा प्रकारे लाभ घेऊ शकता. जर तुम्हाला या दोन्ही योजनेचे पैसे मिळत नसेल तर नवीन नोंदणी करून तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता. त्यानंतर तिसरी जी योजना आहे ते पण शेतकऱ्यांसाठीच आहे. तरी तो तुम्हाला पीक विमा, तर ज्या शेतकऱ्यांना अधिक पीक विम्याची रक्कम जमा झालेली नसेल तर अशाने कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर त्यामध्ये खरीप दोन हजार तेवीस आणि खरीप रब्बी दोन हजार तेवीस तर अशा सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात जे की पीक विम्याची रक्कम डी बी टीच्या माध्यमातून इथं जमा करण्यात आलेली आहेत. तर ज्या शेतकरी बांधवांना अधिक याची जे पैसे आहेत ते जर जमा झालेले नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर तुम्ही ऑनलाईन तक्रार करून कशा प्रकारे पीक विमा मिळवू शकता. तर one four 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 seven यांच्याशी कॉन्टॅक्ट करून तुम्ही तुमच्या ऑनलाईन तक्रार करून तुम्ही तुमचा पी रब्बी आणि खरीप पीक विमा मिळवू शकता. त्यानंतर चौथी जे योजनेचे पैसे आहेत तर त्यामध्ये लाडकी बहीण योजना. तर ज्या महिलांना लाडकी बहीण योजनेचे पैसे इथं मिळालेले नसेल तर अशाने कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर सर्व लाडकी बहिणींचे पैसे निवडणूक झाल्याच्या नंतर आचारसंहिता संपल्याच्या नंतर त्यांच्या बँक खात्यात येत्या एकवीस नोव्हेंबरला त्यांच्या बँक खात्यात जे काही साडेसात हजार रुपयाची रक्कम आहे तिथं जमा होणार आहे. तर ज्या महिलांना पहिले मिळालेले आहेत, जे काही बोनस राहिलेले आहेत ते सुद्धा त्यांच्या खात्यात जमा होईल. तर तो जर तुम्हाला याचे पैसे मिळालेले नसेल वन एट वन यांच्याशी कॉन्टॅक्ट करून तुम्ही तुमच्या लाडक्या बहीण योजनेबद्दल तुमचं जे काही स्टेटस आहे त्याबद्दल माहिती घेऊन तुम्ही तुमचं जे काही पैसे आहेत ते इथं मिळवू शकता. त्यानंतर जर तुम्हाला नवीन फॉर्म भरायचा असेल तर ते कशा प्रकारे भरायचं आहे यावरती लवकरच आपल्या चॅनलला व्हिडिओ येणार आहे, तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.
त्यानंतर पाचवी जी योजना आहे ते लाडका शेतकरी योजना. तर या योजनेच्या माध्यमातून जे काही शेतकरी बांधवांना जे काही अनुदान इथं मिळणार आहेत तर यावरती सुद्धा डिटेलमध्ये हा व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. सहावी जी योजना आहे ती निराधार योजना. निराधाराचे जे काही पगार आहे ते येथे एकवीस नोव्हेंबरला त्यांच्या बँक खात्यात तिथं जमा होणार आहे. त्यानंतर सातवी जे योजनेचे पैसे इथं जमा होणार आहे ते मानधन योजना. इथं आपण मानधन योजना इथं टाकून घेऊया. तर ज्यांना मानधन योजनेचे पैसे अधिक मिळालेले नसेल तर अशांनी कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर जर याचे जे काही पैसे आहेत ते कशा प्रकारे विड्रॉल करायचे आहेत तर यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. तर याची जी काही मानधन योजना आहे तर याचे जे काही पैसे आहेत ते महिन्याला तीन हजार रुपये इथे मिळतात. तर याचा विड्रॉल म्हणजे कशा प्रकारे करायचं आहे व हे कार्ड तुम्ही कशा प्रकारे काढायचं आहे तर यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या O M T information tech YouTube चॅनलला व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तर तुम्ही जर ते व्हिडिओ बघितलेला नसेल तर लवकरात लवकर बघून घ्या व तुम्ही सुद्धा या योजनेचा लाभ घेऊ शकता. तिथं मोबाईलची जे काही स्क्रीन आहे तर डेस्कटॉप साईट करून घ्या. डेस्कटॉप साईट केल्यानंतर तुम्हाला इथं व्यवस्थितरित्या तुम्हाला इथं शो कर तर तुम्ही इथून सर्व डिटेल्स चेक करू शकता, कोण अर्ज यासाठी करू शकता. तो पेन्शन योजना जी की तुम्हाला पर महिन्याला तीन हजार रुपये इथं मिळणार आहे. त्यानंतर आताची जी काय आहे तर यामध्ये ई श्रम कार्ड, तर ज्यांनी ई श्रम कार्ड काढलेलं नसेल तर अशांनी लवकरात लवकर ई श्रम कार्ड काढून घ्या. ज्यांनी ई श्रम कार्ड काढलेलं आहे जर तुम्ही ते अपडेट केलेलं नसेल तर ते अपडेट करून घ्या. अपडेट कशा प्रकारे करायचं आहे, त्याचप्रमाणे नवीन ई श्रम कार्ड कशा प्रकारे बनवायचं आहे व याचे जे काही इन्स्टॉलमेंट आहे तर ते कशा प्रकारे तुमच्या खात्यात जमा होईल व कोणत्या खात्यामध्ये याचे जे काही पैसे आहेत ते जमा होतील तर यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या O M T information tech YouTube चॅनलला व्हिडिओ अपलोड केलेला आहे. आतापर्यंत तीस करोड लोकांनी याचा जो काही ई श्रम कार्ड आहे तिथं काढलेला आहे. त्याचप्रमाणे सोळा ते एकोणसाठ वयोगटातील यासाठी पात्र ठरणार आहेत व हे जे कार्ड आहे तुम्ही घरबसल्या तुम्ही तुमच्या मोबाईलसुद्धा काढू शकता. त्यानंतर आता जे काही अनुदानाची रक्कम आहे ते महा टाका इथं महा डी बी टी टाकायचं आहे. फार्मर सर्चवरती क्लिक करायचं आहे. पहिली जी लिंक येईल त्यावरती क्लिक करायचं आहे. तर आता महा डी बी टीचे जे काही अनुदान आहे यामध्ये तुम्हाला ट्रॅक्टर, रोटर, जे की तुम्हाला ड्रीप, तुषार सिंचन, स्प्रिंकलर सिंचन, विहिरीसाठी अनुदान, सर्व योजनेचे जे काही अनुदान आहे तर येत्या एकवीस नोव्हेंबरला सर्व शेतकरी बांधवांच्या खा खात्यामध्ये इथं जमा होणार आहेत. जर तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ इच्छिता तर तुम्ही घरबसल्या तुम्ही तुमच्या मोबाईलवरून फॉर्म भरू शकता. त्याचप्रमाणे सोयाबीन कापूस अनुदान जे की दहावी योजना आहे तर याचे जे काही सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात जे काही नैसर्गिक आपत्तीमुळे व अतिवृष्टी व गारपिटीमुळे चक्रीवादळामुळे जे काही शेत शेतकऱ्यांचे इथं नुकसान झालेले आहेत तर अशा सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात जे काही सोयाबीन, कापूस हे दोन जर पिकं तुम्ही पेरलेले असाल व तुम्ही त्याची लागवड केलेली असेल तर अशा जी भरपाईची रक्कम तुमच्या खात्यात डीबीटीच्या माध्यमातून जमा करण्यात येणार आहेत. तर अशा एकूण दहा योजनेचे पैसे सर्वांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. तरीसुद्धा या संदर्भात जर काही अपडेट पाहिजे असेल तुम्हाला तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर अशाच प्रकारचे नवीन अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.